तर एस टी कर्मचाऱ्यांचं दुसऱ्या दिवशी देखील आंदोलन सुरू आहे. पगारवाढ मिळेपर्यंत कर्मचारी आपल्या आंदोलनावर ठाम आहेत. सरकार खासगी चालक पाचारण करण्याच्या तयारीत आहेत. तर या संदर्भात तिथल्या नागरिकांनी देखील प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, पाहूयात.
सात वाजल्यापासून आम्ही उभे आहे इथे, पण एस टीचे तिकीट काढले, पण काही एस टीची काय भरोसाच नाही, असं झालंय. आणि
आता एस टीचा संप चालू आहे, एकंदरीत तुम्ही सरकारला काय मागणी कराल?
सरकारला मागणं म्हणजे गणपती वेकेशन सोडून तुम्ही दुसऱ्या ठिकाणी म्हणजे दुसऱ्या वेळेस अं, आंदोलन केलं तरी चालेल, पण आता गणपतीला सर्वांना गावाला जायचंय, मग सगळ्यांचे प्रॉब्लेम होत होतात.
सर्वसामान्य सर्वसाधारण जे लोक आहेत, जी गावी जातात सणासुदीला, त्यांना खूप सारे चॅलेंजेस येतात, खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचे जे प्रायव्हेटवाले जे आहेत ना, ते प्रायव्हेटवाले दोनशेचे तिथे चारशे डबल डबल तीन तीन पटीने पैसे मागतात. जर ह्या ह्या लोकांकडे जर असते पैसे तेवढे, तर त्यांनी कशाला एसटीने प्रवास केला असता?